पेणच्या शिशु विकास मंदिरात वार्षिक शैक्षणिक प्रकल्प प्रदर्शन उत्साहात. पालकांच्या सहकार्याने रंगले शैक्षणिक प्रदर्शन. छोट्या दुकानांतून विद्यार्थ्यांना व्यवहाराचे धडे. Pen शिक्षण महिला समितीच्या शिशु विकास मंदिर शाळेत शुक्रवारी भव्य वार्षिक शैक्षणिक प्रकल्प प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रदर्शनात शिक्षकांनी विद्यार्थ्यांसाठी विविध विषय निवडून पालकांना दिले होते. त्या विषयांवर पालकांनी आकर्षक आणि उपयुक्त साहित्य तयार करून प्रदर्शनात मांडले, ज्यामुळे शाळेचा संपूर्ण परिसर ज्ञानमय वातावरणाने भरून गेला. मुलांना व्यवहाराचे ज्ञान मिळावे या उद्देशाने छोट्या छोट्या दुकानांचीही मांडणी करण्यात आली होती. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या प्रकल्पांमध्ये स्वच्छतेचे महत्त्व, कचरा कचराकुंडीत टाकण्याची सवय, रोजच्या वैयक्तिक स्वच्छतेची काळजी, दात व कान स्वच्छ ठेवणे तसेच चांगल्या सवयींचे महत्त्व प्रभावीपणे मांडण्यात आले. विशेष म्हणजे मोबाईलचा अतिवापर टाळण्याबाबत मुलांनी सादर केलेल्या उपक्रमाने पालकांचे लक्ष वेधून घेतले. यावेळी AtmanirbharBharat या संकल्पनेवर आधारित सुंदर रांगोळीही काढण्यात आली होती. या उपक्रमाचा मुख्य उद्देश मुलांसोबत पालकांनाही शिकण्याची संधी मिळावी हा होता आणि त्यासाठी पालकांचे भरघोस सहकार्य लाभले. छोटा गट व मोठा गट या दोन्ही वर्गातील विद्यार्थ्यांच्या प्रकल्पांचे उपस्थित पालकांनी मनापासून कौतुक केले. कार्यक्रमाला विद्यार्थ्यांसह त्यांचे पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा शैक्षणिक प्रकल्प यशस्वी करण्यासाठी संस्थेच्या मुख्याध्यापिका, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी विशेष मेहनत घेतली.
आपल्या Pen शिक्षण महिला समितीच्या शिशु विकास मंदिरामध्ये वार्षिक मोठा शैक्षणिक प्रकल्प मांडण्यात इथं आलेला आहे. यामध्ये शिक्षकांची कसरत आहे, म्हणजे शिक्षकांनी विषय निवडून पालकांना दिले होते, त्यातून पालकांनी उत्कृष्ट असं उत्तम असं साहित्य बनवून आणलेलं आहे. दुकानं खास का मांडली गेले की त्यातून मुलांना व्यवहाराचं ज्ञान होईल. मोबाईलची एक गोष्ट ठेवलेली आहे, त्याच्यामुळे मोबाईलचा वापर कसा टाळायचा आहे त्यातून दिसते. स्वच्छता आणि आपलं चांगल्या सवयी कुठल्या आहे हे मुलांना म्हणजे येणारे पालक सुद्धा त्या दृष्टीने बघून त्याचा नक्कीच उपयोग करतील असं मला वाटतं. इथे रांगोळी सुद्धा आपण काढलेली आहे, ती आत्मनिर्भर भारताची रांगोळी आहे. यातून सगळा उद्देश असा आहे की यातून मुलांच्या बरोबर पालकांनी सुद्धा खूप शिकण्यासारखं आहे म्हणजे, आणि पालकांचं भरपूर सहकार्य आम्हाला मिळालेलं आहे. त्याबद्दल पालकांचे, आमची संस्था, सगळे माझ्या शिक्षक, शिक्षकेतर आणि सर्व पालकांचे, विद्यार्थ्यांचे मी खूप धन्यवाद मानते. आभारी, धन्यवाद.
आपण पाहत आहात Shivtej Samachar news channel.